नमस्कार, MS chapter GKवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1, संत बहिणाबाई कोणाच्या शिष्य होत्या? ऑप्शन आहे ए संत तुकाराम, बी संत नामदेव, सी संत एकनाथ. प्रश्नाचे उत्तर आहे ए संत तुकाराम. प्रश्न क्रमांक 2, संत बहिणाबाई यांचे पती कोण होते? ऑप्शन आहे ए रामचंद्र देशमुख, बी गणपतराव देशमुख, सी वामन रघुनाथ. प्रश्नाचे उत्तर आहे सी वामन रघुनाथ. प्रश्न क्रमांक 3, संत बहिणाबाई यांचा जन्म कुठे झाला? ऑप्शन आहे ए पैठण, बी देवळा, सी अहमदनगर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी देवळा. प्रश्न क्रमांक 4, संत बहिणाबाई यांची कविता कोण लिहून ठेवत असे? ऑप्शन आहे ए त्यांचा मुलगा, बी त्यांचे पती, सी त्यांचे शिष्य. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा ए त्यांचा मुलगा. प्रश्न क्रमांक 5, संत बहिणाबाई यांचे जन्मवर्ष कोणते आहे? ऑप्शन आहे ए 1628, बी 1680, सी 1627. या प्रश्नाचे उत्तर आहे बघा ए 1628. प्रश्न क्रमांक 6, संत बहिणाबाई यांची भाषा कोणती होती? ऑप्शन आहे ए संस्कृत, बी मराठी, सी हिंदी. प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी मराठी. प्रश्न क्रमांक 7, संत बहिणाबाई यांनी कोणत्या तत्त्वज्ञानावर भर दिला? ऑप्शन आहे ए कर्मयोग, बी सांख्य, सी भक्तिमार्ग. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा सी भक्तिमार्ग. प्रश्न क्रमांक 8, संत बहिणाबाईच्या मुलाचे नाव काय होते? ऑप्शन आहे ए जनार्दन, बी सोमनाथ, सी रामचंद्र. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए जनार्दन.
प्रश्न क्रमांक 9. संत बहिणाबाई कोणत्या संतांच्या विचारावर चालत होत्या? ऑप्शन आहे ए नाथ संप्रदाय, बी वारकरी संप्रदाय, सी शैव संप्रदाय. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी वारकरी संप्रदाय. प्रश्न क्रमांक 10. संत बहिणाबाई कोणत्या जातीच्या होत्या? ऑप्शन आहे ए ब्राह्मण, बी कुणबी, सी मराठा. प्रश्नाचे उत्तर आहे ए ब्राह्मण. प्रश्न क्रमांक 11. संत बहिणाबाईंच्या अभंगामध्ये कोणता देव प्रमुख आहे? ऑप्शन आहे ए राम, बी विठोबा, सी गणपती. प्रश्नाचे उत्तर आहे बी विठोबा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.